बातमी आहे सोलापुरातून. एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावा यासाठी बंजारा समाजाच्या सोलापुरात मोर्चा. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर बंजारा समाजाकडून आंदोलन सुरू आहे. त्याच धर्तीवर सोलापुरात बंजारा समाजाला देखील एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी बंजारा समाजाकडून मोर्चेचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये हजारो बंजारा बांधव सहभागी होते. सर्वप्रथम वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यास अभिवादन करून नेहरू नगर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये सोलापूर शहर तसेच ग्रामीण भागातील हजारो बंजारा बांधव या मोर्चामध्ये सहभागी होते. या मोर्चामध्ये बंजारा बांधव आपल्या पारंपरिक वेशभूषा तसेच पारंपरिक वाहन बैलगाडी यामध्ये मोर्चामध्ये सहभागी झाले होते. मराठा समाजाला ज्या पद्धतीने हैदराबाद गॅजेटच्या नोंदणीवरून आरक्षण मिळालं आहे, त्याच धर्तीवर बंजारा समाजाला देखील हैदराबाद गॅजेटनुसार एस टी प्रवर्गात आरक्षण द्यावे यासाठी आज समस्त बंजारा समाज एकवटला. आम्हाला वेळेत आरक्षण द्या, नाहीतर मुंबईमध्ये पांढरं वादळ धडकेल असे आवाहन देखील यावेळी बंजारा समाजाकडून देण्यात आले. आमची ही आरक्षणाची लढाई आजपासून नाही तर गेल्या चाळीस वर्षापासून म्हणजेच एकोणीसशे नव्वद मध्ये सर्वप्रथम धर्मगुरू रामराव महाराज यांच्या नेतृत्वाखाली दिल्ली येथे बंजारा समाजाला देखील एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे यासाठीची मागणी त्यावेळी करण्यात आली होती. बंजारा समाज संपूर्ण भारतामध्ये विखुरला गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये व्हीजेएनटी, कर्नाटकमध्ये एस सी आणि तेलंगणामध्ये एस टी अशा विविध कॅटेगरीमध्ये हा समाज विखुरला आहे. बोलीभाषा, खानपान, संस्कृती, वेशभूषा हे सर्व एक असताना आम्हाला वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी वागणूक का असा सवाल यावेळी उपस्थित केला गेला. एक देश एक आरक्षण आम्हाला द्या अशी मागणी यावेळी बंजारा समाजाकडून करण्यात आली. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी निवासी जिल्हाधिकारी यांना समस्त बंजारा समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी बंजारा समाजाचे सर्व नेते, कारभारी, नाईक, नसाबी, हसाबी व पुढारी असे सर्व मान्यवर यावेळी उपस्थित होते.
सेवालाल, आज सोलापूर जिल्ह्यात बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं या उद्देशानं एक महामोर्चा या ठिकाणी निघाला आहे. बंजारा समाज बहुसंख्य बहुसंख्येने या ठिकाणी जमा होऊन एस टीमध्ये आरक्षण व्हावं ही एल्गार आज पुकारली गेलेली आहे. मुख्यतः ही मागणी आमची एकोणीसशे नव्वदपासून आहे. आमचे दैवत स्वर्गीय रामराव महाराज यांनी दिल्लीमध्ये सुद्धा उपोषण केलं होतं या बाबतीत, आणि या बाबतीत चार ते पाच जे आयोग आहेत त्या आयोगाने बंजारा समाजाला एस टीमध्ये आरक्षण द्यावं अशी शिफारस दिलेली आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या आयोगानं बंजारा समाज हा मूळ एस टीमधला आहे अशी शिफारस शासनाकडे दिलेली आहे आणि त्या शिफारस शिफारशीचं अंमलबजावणी व्हावं या दृष्टीनं आज आम्ही या सोलापूर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडं निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.
आणि अ, मुख्यतः आम्हाला असंही आमची मागणी आहे की एस टीमध्ये जर तिथं अ, अतिक्रमण म्हणजे आम्ही त्या समाजात जाण्यापेक्षा एस टी बी म्हणून एक अ, वेगळा आम्हाला एस टीचाच बी म्हणजे आमचं जे तीन टक्के आरक्षण व्ही जे एमध्ये आहे तेच तीन टक्के आरक्षण इकडं एस टी बीमध्ये द्यावं, जेणेकरून अ, जे अ, घटनेनुसार आरक्षण जेवढ्या टक्केचं असेल तेवढ्याच पर्सेंटेजचं आरक्षण राहील आणि ते वाढणार नाही. आणि घटनेत अ, उप अ, जात करण्यासाठी अ, कलम तेरा चौदा पंधरानुसार वन नेशन वन रिझर्वेशन असं अ, सांगितलेलं आहे आणि त्या घटनेनुसार आम्हाला एस टीमध्ये रिझर्वेशन मिळावं हीच अपेक्षा आहे.
जय सेवालाल. आज आम्ही अ, सोलापूर जिल्हा शहर व ग्रामीणच्या वतीनं अ, बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये सामील करण्यासाठी मोर्चा काढलेला आहे. ही मागणी आमची बऱ्याच वर्षापासून आहे, पण ह्या आता मराठा समाजाला जो अ, अ, ब- हैदराबाद गॅजेट लागू करून जो अ, अध्यादेश काढण्यात आलेला आहे, त्या गॅजेटमध्ये आम्ही ऑलरेडी नमूद आहे की पाच सहा जिल्ह्यातली आणि एक लाख बत्तीस हजार त्याप्रमाणच्या नोंदी आहेत, त्यानुसार आम्हाला पण ते आरक्षण लागू करावं यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. शांतीत काढला आहे, निवेदन दिलेलं आहे, अंमलबजावणी जरूर अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.